अरे बंडा भाऊ, गरीब आहे रे जनावर लय.
हा गरीब आहे हो.
हो, कधी मारणार नाही, कधी काय नाही. हो, बघितलं का त्याच काय झालंय?
झोप. हा. हम्म.
आमचा जीव आहे रे त्याच्यावले.
हा
त्यानं असं मोकळं टाकळं हे कुठं फिरायची त्याला सवय आहे.
हा हा.
त्याला आम्ही त्याला कुठल्या गोष्टीची म्हणजे कमी पडूनच देत नाही.
नाही नाही तेवढं आहे की.
त्यानं काय केलं माहित आहे का त्या दिवशी?
हा.
त्या दिवशी ते असं मोकळं असं फिरत इकडं आलं र, आणि फिरत आल्याबरोबर त्यानं लगा पाच तोळ सोनच गिळलं.
हा. सोनं गिळलं हिनं?
म्हशीनं पाच तोळ सोनं गिळलं तर.
आयला कसं काय रे?
अरे त्याचं काय तुला माहित आहे ना, आपला सोन्या चांदीचा व्यवसाय आहे.
हा तीच आहे की.
अरे किलो न सोनं आणतो आपण घरी.
किलोने?
अं, आणि ते पोराला माझ्या काय सवय आहे माहित आहे का, सारखं ते सोनं उचलायचं, ह्या घरात नाही त्या घरात टाकायचं, वाट्यावर आणायचं, वरांड्यात आणायचं, इकडे टाकून दे तिकडे टाकून दे.
अरे बा.
त्यातलं चार पाच तोळ सोनं मशीन उचललं आणि कचकीन गिळून टाकलं.
आयला म्हणजे सोनं खाल्लंय म्हशी ना?
अरे मी चार दिवस झाले तो का वाट बघतोय, आता सोनं खाली टाकन, आता सोनं खाली टाकन.
मग रे
लोक मला सांग, एक तोळ्याची किंमत किती आहे?
आता किती येतो आता मला काय माहिती नाही बाबा.
पन्नास हजार रुपये.
हा.
मग पाच तोळ्याची किती झाली?
अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये.
हो.
अरे मस्त तरी जाईन का रे पन्नास हजाराला? हा, पण मी एक लाखाच्या खाली मग शिकत नसतोय.
आयला नाही की राव. हा. अरे पण याच्यात तुझा लॉस आहे ना.
हाय किलो आज माझा त्याच्यावर जीव किती आहे मला सांग बरं.
हा.
लय जीव आहे का नाही?
हा.
मला त्याला मार वाटणार रे. असं चार पाच तोळ सोनं म्हणजे मी असं फेकून दिल्या गत आहे.
एवढा श्रीमंत आहे तू?
हो, पण मला काय होतंय त्या चित्राबाला मारू वाटा नाही, म्हणून मला ती मस्त काय करायची, विकायची,
हो. हा हा. ही काय जीव आहे?
विकून टाकायची.
हा हिला आता मॅच घेतली असती राव, पण माझ्याकडे एवढे पैसेच नाहीत ना.
<laughs> असू दे, पण एक देणार की जीवाचा जीवलग दोस्त आहे ना तू माझ्या.
हा. हा. हाय की.
तू काय कर माहित आहे का, तू जरी गिरायक बघितलं का नाही, निम पैसे तुला.
नाही नाही मी तर शोधतोच गिरायक, आता शोधतो ना. अशी अशी म्हैस आहे म्हणतो आणि अशा अशा विकायची म्हणतो.
हम्म, चालतंय, ये बघून मग हा.
इतक्यात केला येऊ का?
हो, मी आहे इथंच.
बर बर. हो.
टाक टाक सोनं टाक बाया टाक. किती वाट बघायची तुझी.
भाव अहो कुठे चाललाय?
काय रे, हे काय शिर्डी पा सांभाळायला
अहो काय शिर्डी बसला सहा महिने झालं, कुठेतरी मोठा हात मारा की.
काय झालं? हा- हात मारा म्हणजे काय चोऱ्या करू काय?
अहो चोऱ्या नाही म्हणत, ह्यातनं काय फायदा आहे का?
मग हाय सकाळी चहा संध्याकाळी चहा.
मग अहो एखादी म्हसबीस घ्या की, आपल्या गावात आहे ना म्हशी म्हस एक. मी सकाळी मागाशी दोघांचा विषय ऐकलाय, त्या म्हशीने ना पाच तोळ सोनं खाल्ले, पाच तोळ.
हं? हं? काय म्हणलाय? मशीन पाच तोळा
हा अहो मग हा मग सोन्याचा व्यापारी दिसतोय, कारण त्या विषय चालला होता म्हशी खायची म्हणून.
देतोय केवढ्याला?
हा एक लाख रुपये म्हणतोय या.
देतोय केवढ्याला? एक लाखाला.
हा मग अहो पण पाच तोळ्याचं सोनं झालं बघ किती.
लका फायदा आहे की, पाच तोळ्याचं जवळजवळ अडीच पावणे तीन लाख रुपये झालं.
हा मग तेच म्हणतोय ना. हा मग
आणि मस्त बी आपल्याला ता ताब्यात मिळते.
हा एक लाखात
कुठं आहे ती मला पहिलं सांग.
आहे आपल्या गावात आहे, चला मला माहिती ना, चल चला पटकन.
चल, पैशाचा काय इशा नाही, चल पटकन चल चल चल.
हम्म दिकी दिकी.
भाऊ हे बघा बघा हे बघा की इथं आलोय आपण.
चल लवकर लवकर चल. अ नमस्कार पाहुण,
हा नमस्कार नमस्कार.
द्यायचंय काय?
काय बिघडलाय का काय व्हायच?
मस्त काय होय, हा
माणूस आहे का काय तुम्ही? हा सोन्यासारखं माझं लेकरू, माझा जीव आहे त्याच्यावर जीव. बिघडल्यागत करताय, कुशाल म्हणताय द्यायचंय का म्हणून.
अहो रो- रोखीव घेतो की डायरेक्ट
हा
हे?
बाकी.
पैशात किंमत करता का माझी चित्रपाची? पैसा आता आहे तर उद्या निघून जात ना. हा जित्रा मिळेल का सोन्यासारखं दावणीला?
अहो ते कसं आहे माहिती का, आमचं बी मसाड येलं या आणि ते येलं मसाड ते बारकं पिलं आहे आणि ती मसाड मिली वा, त्यामुळं मी आम- धावत पळत आलोय. मसाड गेला द्या की राव काय दोन रुपये इकडे तिकडे करून.
काय येऊन येऊन यायचं तिला?
हा?
काय तुम्ही देऊन देऊन देणार आहे?
हा, वीस हजार देतो की.
हे? वीस हजार?
हा मग
अहो नुसती एक एक पिळी नाही एक यात तरी तिचं तेवढं तिच्या दुप्पट पैसे फिटून जात ना.
हा मग
भाऊ बघा तुम्ही पण अं, थोडं वर चढा, आम्ही पण वर चढतो, बरोबर का नाही? ते भाऊ पन्नास मध्ये करून टाका.
हा?
मग काय म्हणता, पन्नास.
हा, जाऊ दे आता, अं, पन्नास हजार नीट करा आणि देऊन टाका.
हा हा बरोबर.
निघा निघा, थांबू
हो हो.
ए क- काय आ, व्यवहार आहे राव.
नका इथे, निघा तुम्ही. अहो पन्नास हजार बाय टाकूळ, पन्नास हजार मला रोज चुन्याला सुद्धा पुरत नाही तर पन्नास हजार तुम्ही सांगताय. काय जित्राप काय हाय काय ना, त्याकडे बघितल्यानंतर ना तरी तुम्हाला कळलं पाहिजे की वाय.
हा मग अक्षय ऐंशी हजारात करू फायनल. हा पाहुणं, ऐ तुमचं बी राहू द्या आणि माझं राहू द्या. ऐंशी हजार रुपये का रे?
कुठली गाडी धरून आलता?
आता आता
कुठली दा गाडी धरून इथपर्यंत आलता माझी इथपर्यंत?
अहो साठ हजार वाढवलं की.
गाडी धरून कुठली आलता त्या गाडीने माघारी निघायचं. निघा माघारी.
ब- पाहुणं तुम्ही सांगा क- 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 कितीला द्यायची ते, है का ना?
तेवढं.
माझी द्यायचीच नाही, विषय संपला.
हा सांगा की राव.
नाही तर आपली द्यायचीच नाही.
हा बघा शेवट तुम्हाला एक लाख रुपये देतो.
हा आता इथं वर पण नाही, खाली पण नाही.
होय होय म्हणा, होय म्हणा, हाय का नाही?
हा हा
होयच म्हणा.
न तुम्हाला घ्यायचीच का?
अ, घ्यायची म्हणजे काय
हा, मग
टिंगल करत नाही ना?
अ, टेंगल करायसाठी आलोय काय?
हे बघा, पहिली एक एक गोष्ट ध्यानात घ्या.
काय?
बघा, माझा तिच्यावर लय जीव आहे, तिला कुठल्या गोष्टीची कमी पडली नाही पाहिजे.
हा अहो आम्ही बी जीवापाड सांभाळणार, आम्ही राव शेतकरी माणसं आहे, म्हशी सांभाळायला आणि गुरं सांभाळायला आम्ही जीव देऊ, पण ते
मग काय
काढा पैसे
मसरांना सांभाळू.
पैसे बिचं वांद नाही.
हा
काढा, मला जायचंय, गडबड आहे. काय झालंय मला तालुक्याच्या गावावर माझी माणसं वाट बघते ती.
होय.
फटकीनं पैसे काढा, द्या द्या द्या, द्या एक लाख रुपये. असू द्या, मज माझा बाय तुझ्यावर जीव आहे, पण काय करतेस आता? असू द्या, द्या.
हा हे हे धरा, हा हे दोन पन्नास पन्नास हजाराचं बंडल डायरेक्ट.
काय बंडल देताय तुम्ही राव, दोन पाना पन्नासाचं बंडल सांगताय.
मग
हा मग आता सुट्टा कुठं आणता?
असू द्या,
चला बा
हा
रुमालात बांधून तुम्ही पैसे आणले ते. बरं ऐका, तुमचा काय रीतिरिवाज असेल ते करून घ्या.
हा हा
मला जरा तालुक्या गावात जायचंय. हा जाऊ का मी? जावा घेऊन,
रीतिरिवाज म्हणजे काय आता तिला म- घेऊनच जाणार आम्ही.
घेऊन जाणार घराकडे.
जाऊ का?
ए टमटमवाल्याला फोन लाव रे,
हो हो.
हा.
आल थांबला.
टमटमवाल्याला फोन लाव. अक्षया लय वेळ नाही नाही म्हणत होता, शेवटी चार रुपये गेलं पण मस मात्र नाद बरी भेटली बर का.
हा मग चला चला सोडा, चला चला सोडा पटकन.
सोडू का?
चला हा घ्या. आपण वरती रस्त्यावर ट- घेऊ टमटम मध्ये भरून जाऊ.
ए घरी घरी गेल्यावर पूजा बिजा करू आता.
हा हा
इथं काय आहे तवा?
ऐ ऐ काय करताय का?
अव मस सोडतो या का म्हणजे घेतली ना आता.
का कोणाची?
अहो ते तुमच्या तुमच्या मुलापासून घेतली आता. आताच व्यवहार झाला, आताच गेला पोरगा, एक पाच मिनिटं झाला असेल.
अहो काय तुम्ही येडबीड लागले काय तुम्हाला? मला काय पोरबाळ आहे?
काय म्हणताय?
म्हैस घेतली काय तुम्ही ही विकत?
हो.
कोणापासून घेतली?
अहो ते काय तुमच्या मुलापासून आताच गेलं. ते निळा शर्ट घातलेला का अक्षय?
हो हो, एक लाख रुपयाला यार झाला आमचा. गेली की.
आता
थांबा थांबा थांबा. ए करण इकडे रे, इकडे या, इकडे बाईच, इकडे.
त्यांचं काय असेल काम?
काय झालं?
थांबा थांबा.
काय झालं?
हे बाबा हे गोटा कुणाचा आहे र?
तुझा जाई
हे मस कुणाचे आहे?
ही का तुझी जाई?
हम्म घरात आम्हाला मला पोर आहे ते का?
नाही.
सांग ह्या बाबाला.
काय झाले?
ह्यो बघ मस माझी चोरून नेतोय आणि मला म्हणतोय पोरा संग तुमचा व्यवहार केलाय.
नाही नाही, ह्यांना मुलगा नाही. ही आणि ह्यांचं मालक फक्त राहते तिथं.
आता
अहो तुम्हाला
चोरून नाही, आता एक लाख रुपयाला व्यवहार केला.
आता एक लाख रुपये दिलेत का नाही?
हा मग.
हा.
नाही नाही नाही, फसवणूक.
तुम्ही व्यवहार कुणाला केलाय मला माहित नाही. म्हैस माझी आहे. चोरी करायला आला का भाऊ माझा पोलीस आहे, एका मिनिटातच तुम्हाला फोन करून सांगते. भावाला म्हणते आता फोन करते आणि भावाला बोलवून घेते,
लाव लाव फोन लाव
हो.
त्याशिवाय जमणारच नाही.
अय, अहो.
लाव लाव.
काय नाही काय नाही, थांबा, पळू नका इथनं.
कुठलं गाव तुमचं?
नाही कुठलं नाही.
कुठं आलाय? हॅलो.